Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. रिसोड पोलिसांची धडाकेबाज कारवाई, सहा तासांत पंजाबातील तीन दुचाकी चोरांना अटक, एक पूर्णांक पंचेचाळीस शतांश लाखांची मोटरसायकल जप्त. रिसोड पोलिसांनी पुन्हा एकदा चपळाई आणि नेमकेपणाची चमक दाखवत अवघ्या सहा तासांत दुचाकी चोरी करणाऱ्या पंजाबातील तीन अट्टल चोरांना गजाआड केले आहे. देगाव फाटा परिसरातील धाब्यासमोरून नोव्हेंबर चोवीस रोजी दोन मोटरसायकली, होंडा युनिकॉर्न आणि बजाज सिटी शंभर चोरी झाल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. सहाय्यक फौजदार संजय घुले, हवालदार आशिष पाठक आणि त्यांच्या पथकाने तांत्रिक तपासाला वेग देत रोडवरील सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यावरून आरोपी हिंगोलीकडे निघाल्याचे समोर आले. पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय संतोष आघाव, पीएसआय अशोक गीते तसेच स्टाफने पंजाब पोलीस स्टाईल थरारक पाठलाग सुरू केला. या हालचालीची माहिती स्थानिक गुन्हे शाखा हिंगोली व बाळापूर पोलिसांना देण्यात आली. संयुक्त कारवाईत बाळापूर आखाडा हद्दीतून नांदेडकडे पळणाऱ्या तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आले. त्यांची नावे अरविंद सिंग बलविदर सिंग सत्तावीस, बच्छितर सिंग सुलभ सिंग तेहत्तीस आणि सर्वजित सिंग अवतार सिंग त्रेचाळीस अशी आहेत. तिघेही पंजाबातील असून आंतरजिल्हा आणि बहुधा आंतरराज्य टोळीशी संबंधित असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. एकूण एक लाख पंचेचाळीस हजार रुपये किंमतीच्या दोन मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून पुढील तपास रिसोड पोलिसांकडून सुरू आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठीसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी किशन काळे. पुढील अपडेट्ससाठी पाहत रहा महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून शेअर करा.
Audio Jungle.